हाय, नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग सर्वांना. तर मित्रांनो, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, ब्लॉगला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला नवीन कोण आला असलं सबस्क्राईब करा आणि एक व्हिडिओला जाता जाता लाईक करून जावा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. अय मित्रांनो, आज गव्हाला पाणी चालू केले बघा. इकडे म्हैस लागली पाणी पाजायला आणि दोन जरशा सावल्या बांधले त्या. इकडे गव्हाला पाणी चालू केले अजून. तो काही गहू आपला. आणि इकडे गाजर खुरपायला चालू केली ते अजून. पड्याला हरभरा खुरपून झालाय, गाजर खुरपाय चालू आहे ते. गव्हाला पाणी चालू केले. पलीकडे उसाला ट्रॅक्टर एक आलाय. ट्रॅक्टर म्हैस लागली सूर लावून पाणी प्यायला. एक पाणी पाजून बांधले तिकडे वर. मित्रांनो, दुपारच्या बारा वाजून गेले. त्या गहू निमा पण झाला नाही भेजायचा. तुम्हाला सांगतो, आता मसर जरा धुणार आहे आणि मसर धुवून वरचे ते रानात जायचं आपल्याला. तसंही आपली बाग तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. मित्रांनो, मसर धुवून आता झाली बघा. तर तुम्हाला सांगतो, आता मसर डायरेक्ट वरच्या मळ्यात घेऊन जायचे. लाईट आली, आता मोटर चालू झाली. बाकीची जनावर सगळी आत बांधलेली. ही बकरं एक मित्रांनो आमचं सदा ना कदा काय ना काय खात असतंय. तर ह्या दावणीत मकाचं दाणा येतं, तर ही मका खायला लागले. तर शाळेतनं दाद्या आणि सोनी आता आले ते. शाळेत काही जेवली नाही ती, आता घरी येऊन ताव मारायला लागली ती. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, काल जे आपण मेथीचे बी लावले होतं हे सर बाजूला, तर हे आपली मेथीच्या बिया लावलेल्या आहेत, त्यांना आता आपण पाणी मारायचं काम चालू केले. तर आमची सुरका पाणी मारते. ए ती पाणी ताप गरम केलेलं आहे.
हा.
ऐ
नवा गार आहे.
पाणी गरम आहे गार आहे?
ऐ, गरम आहे का गार आहे? गार आहे.
बघ, नाही तर गरम पाणी होत नाही बघ.
पप्पा, आमच्या शाळेत बी आम्ही चिचाचं झाड लावलंय.
कोणाच्या ना कसलं
चिचाचं.
आंबाड चिंच का कसले?
आंबाट.
बर. मित्रांनो, जनावर वर चिचे बागात आपल्या नाही. तुम्ही म्हणसाल तर चिचेची बाग अजून कवा लावली तो? पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघा राव तुम्ही आपली झाडं बिड कशी आहे ते. आणि आता बी दाखवणारच आहे. चला, एक म्हैस आपली पुढं नेली सोडून. आता ही म्हैस ऐकत नाही तिला म्हणताना मी ही म्हैस घेऊन चाललोय. पुढं म्हैस आहे का महाकश पळते बघा. मित्रांनो, ही आपली चिचेची बाग आहे बघा अशी. आणि ह्या चिचेच्या बागात आपल्या ही म्हसर आपली असे खाते ते.
हो का, मसराशनला मित्रांनो असं धरून हिंडवायला लागतंय, त्याशिवाय मसरं खात नाहीत. हे असं धरून हिंडवायला लागतंय. आणि आपली पूर्ण चिंचेची बाग आहे आपल्या प्लॉटमध्ये. तर मित्रांनो, हे असे पूर्ण आपले झाड आहे ते. तर आता झाडाला मोहर लागायला लागला आहे, तुम्हाला सांगतो. तर ह्या रानामध्ये हे चिंचेची झाडं लावली असल्यामुळं काहीच केलं नाही. ज्वारी, मका, बाजरी असं काहीच केलं नाही. आणि आता काय इथनं पुढं ह्याच्यामध्ये काही येणार पण नाही, कारण ह्या मधल्या जे आपलं पडाक जमीन आहे तर ह्याच्यामध्ये सगळ्या पूर्ण ह्या चिचेमुळे आलेल्या, त्याच्यामुळं काही केलं नाही. बरं, तुला आज अभ्यास काय सांगितला मॅडमनं?
इंग्रजी शब्द, marathi शब्द आणि आणि गणित पंचवीस.
ते सोनी कसलं शब्द म्हणत होती? अंक कसला अंक?
आणि रोमाल रोमन अंक. हा, रोमन अंक.
ते काय असतं इकडे जरा चल
चल पटापट.
चल मला सांग काय असते ते, इथं बस.
अयो,
ते रोमांटक अंक असते सांग.
रोमन अंक, रोमन नाही, रोमन अंक
मग हा, ते रोमान अंक काय असते?
पकडले खाली. मलाच माहित नाही, तर मॅडमने सांगितले.
मग तुला माहित नाही, तुला माहित नाही तर मग तू कशाला हे करत असते, शाळेत जात असते?
मॅडमने सांगितलं.
ते कळलं पाहिजे ना रोमान अंक म्हणजे नेमकं काय असतं. हा,
खाली वर वर खाली व्हावे. सुट्टीच्या दिवसात असतो वास निराळा घमघमणारा उन्हातही अंगाला.
हे काय वाचते तो सोने, तू काय वाचते ही?
हम्म. कविता मॅडम पाठ करायला लावली.
बर, मग ते मॅडमला विचारून घ्यायचं असतं रोमान अंक हे कशासाठी असतंय, काय असतं.
माळावरचा
माझ्या तर काळात असलं काय नव्हतं, रोमान अंक नाही, ठोमान अंक नाही, काय नाही.
सुट्टीच्या आधुनिक.
शाळेत जायचं काय, शाळेत जायचं.
हा,
आम्हाला मॅडम तर नव्हतेच, गुरुजी होता आम्हाला, गुरुजी गुरुजी
त्या काळात मॅडम नव्हते हो.
हे हे गुरुजी, हो हां गुरुजी आम्हाला म्हणायचं, ए ठोंब्यानो नीट बसा.
गुरुजी
मग आम्ही खाली भोईलाच बसायचं, परशी नाही काय नाही, भानगड नाही.
फरशी नाही.
ए हे बसायला खाली परशी नाही काय नाही.
मग आम्ही असं कोणाला तर पोराशांनी खोड केली, एकामेकाला खोड्या केल्या की पोर म्हणाय, व गुरुजी गुरुजी हे ना मला मारले, अशी करायचे.
आजी सर म्हणायचं नाही की का?
ए सर नाही, भानगड नाही,
मास्तर बी नाही का?
मास्तर नाही.
गुरुजी.
मास्तर म्हणजे आता आता तुमच्या शाळेतल्या मुलाशांचे हे असते, वडील असते का, तर त्याला पालक म्हणते ना, पालक. तर ती पालक म्हणायचे मास्तर मास्तर, असं होतं सगळं सिस्टम. आम्हाला होतं कुंभार गुरुजी, कुंभार गुरुजी, तातोबा गुरुजी.
तातोबा
मग तातोबा गुरुजी होता आम्हाला, खांडेकर गुरुजी होता आम्हाला, गजानन गुरुजी होते, इंबडे गुरुजी,
इमळे गुरुजी, तातो गुरुजी.
मग गंगाराम गुरुजी होता आम्हाला इंबडेवाडीचे, कांबळे गुरुजी होता
कोणचं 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 पहिल्यापासून सांगा
आम्हाला. इंब पहिला पण सांगू आम्हाला आम्हाला सुरुवातीला होते बिरा गुरुजी.
हा हा
बिरा गुरुजी ते ते आता दहिवडीला दहिवडीला ते आता आत्ता मुख्याध्यापक आहेत ते बिरा माने आणि तातोबा इंबडे गुरुजी ते सध्या आता नाहीत.
तातोबा गुरुजी, तातोबा.
त्याच्यानंतर गणपत कुंभार गुरुजी, हां ते आहेत, ते आहेत,
हाय कुठं आहे तिकडे ही शाळेला कुठं ती ही दिलदार आहे वाटतं.
ते रिटायरमेंट आहे सध्या, रिटायरमेंट आहे, रिटायरमेंट.
हा गिटार गिटार
त्याच्यानंतर आम्हाला गजानन गुरुजी होते, पहिलीला होते गजानन गुरुजी, ते आहेत का नाहीत काय माहीत नाही मला आता कुठं आहेत ते.
गजानन गजानन गुरुजी चाव गुरुजी
त्या त्याच्यानंतर गंगाराम गुरुजी होते इंबडे, गंगाधर इंबडे, तुमच्या पांढरेवाडी शाळेवर सुद्धा होते ते
कोण?
गंगाराम गुरुजी.
गंगाराम गुरुजी,
हां, त्याच्यानंतर आम्हाला होते कांबळे गुरुजी.
कमळे गुरुजी, त्याच्या नाव
परत ना आम्हाला होते बोबलते गुरुजी,
बोबल गुरुजी. कोणचे गुरुजी?
बोबलते.
बोबलते बोबल ओ बोबलते गुरुजी.
परत होते आम्हाला सावंत गुरुजी. सावंत गुरुजी असे भेंबीला धरायचे आणि वर उचलायचे, कवराला टाकवायचे.
परत
मग परत ना मी गेलो हायस्कूलला.
हायस्कूलला
हायस्कूलच्या शाळेवर आम्हाला होते Barge sir,
बरे आठ सर इथल्या शाळेवर
Barge sir, Metkar sir, लय सर होते आम्हाला तिथं.
हजार भर
तरी पण आम्हाला एक दहा बारा जण होते गाणी म्हणायला लावायचे.
गाणी म्हणाय
गाणी म्हणायला होते ते मॅडम हे.
आमच्या शाळेत टीव्ही
टीव्ही कला गाणं म्हणायला होत नाही ती.
मग आमच्या विषय आमच्या विषयात टी व्ही होता, पण टी व्ही
टीव्हीवर डान्स करतोय आम्ही टीव्हीवर.
काय तर उगाच
कसला होता माहिती आहे?
हम्म.
रेडमी.
असं त्याला हे होतं, दररोज होतं टी व्हीला असा खा असा खार दिसणं, असं मागं वाढायचं आणि इकडे एकदा वाढायचं.
हम्म कोणते
मग ते आम्ही शनिवार जेवढं आम्हाला बघायला, शाळा सुटली का आम्हाला दोन वाजता तर बघायला हवाय. शक्तिमान शक्ती शक्ती शक्तिमान लागायला. आणि पा
आमच्यात सकाळ एकदा सकाळपासून पाच वाजूस तर आम्ही टीव्ही बघत होतो.
हा, एकदा आम्ही
पांढरा टी व्ही होता आमच्यात.
पंधरा
हां, ते चित्रपित्र सगळे पांढरे दिसाय.
खोटे.
खोटं काय, खरंच होतं ना.
आमच्यात काळी टीव्ही, काळी
ऑफिसात होता आमच्या ना. आमच्या शाळेत काय पोर थोडी नव्हती, लय पोर होती.
ऑफिसात हजार भर
एक हजार पाचशे.
चार पाचशे पोर होती आमच्या शाळेत सातवीपर्यंत.
चलो
सगळी पोरण पोरीन सगळे मिळून
कसं आपलं कंपास नच करते का दाखवते नच करते का नच करते का फोन आहे आपला नच करते.
शक्तिमान शक्तिमान म्हणायचे दिसतं लगेच.
फोन आहे आपला फोन फोन ही फोन आहे फोन आहे फोन आहे फोन कसा आहे फोन?
शक्ती शक्ती शक्तिमान शक्ती शक्ती शक्तिमान.
आणि प्रार्थनाला तर एक सुद्धा पोरगं थांबत नव्हतं. असं राय मागं थांबलं राहिलं तर प्रार्थना वेळी ते जात नव्हते. मग परत ना सर बडवाई धरून मग
ए, शाळेतनं बाहेर काढत असते ती ना.
लय मारत होते.
वा, आमची मारत नाही ती बाबा एवढी.
आपण बारको हा बारको हाय.
तुम्हाला मारायची का?
मग
तुम्ही कधी गेलता उशीर ना?
मी जातो नव्हतो शाळेत, बसायचं लपून.
<laughs> आई आई घालवायची का मग?
आहे आई घालवायत नव्हती कधी आम्हाला.
मग कोण घालवायचं?
आम्हाला आम्हाला पोर इथे धरून न्यायला पोर यायची लगेच. गावात राहायला होतो लगेच. सुताराचं नाना, त्या आताराज भैया डॉल बिवाल आहे आता डॉल वाजवते ते भैया.
हा
परत ते ते क ते क ऐके
बघा चिमणी चिमणी माझी उडून गेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली.
ते ते डॉल्बी लावते लगेच.
चिमणी माझी उडून गेली.
शाळेतलं येत आहे का?
येतोय ए बी
परत
बाहेर काढा बरं.
सी डी F G H I J K L M E come
परत
ती नाही.
on Sonu.
ते Cut कठीण करते ती गोट्या, ती गोट्या खेळायचं दोघं चौघं जण यायचे.
गोट्या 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 खेळा गोट्या नंतर ती असं दाखवा लागतो, कॉपी करायला नाही.
परत
पगार आहे ते समय आहे तुझा.
समा मामा
एवढे जण यायचे तुम्हाला धरून?
चौघजण धरून ये.
चौघ जण चौ पाहिजे तुम्हाला.
शेजाळ तात्या.
पाच जण.
अजून
शोधा तात्या.
हम्म.
तरना तर होता का
एवढा मोठा.
आता? हो का बाबा, चिमणी चिमणी माझी उडून गेली.
चला, अभ्यास करा, अभ्यास कर, अभ्यास करा. उठ उठ.
माझा झालाय.
झाला का ह्याचा सोने अभ्यास? ह्याचा अभ्यास झाला का?
भामट काय तर भामट बोलतील बघा.
भाषा कशी, भाषा कशी पाहिजे?
इंग्रजी.
स्वच्छ भाषा पाहिजे. कशी भाषा पाहिजे सोने?
इंग्रजी.
भा- भाषा कशी स्वच्छ पाहिजे.
हम्म, ना इंग्रजी पाहिजे.
अच्छा अच्छा अच्छा.
हम्म, कळलं?
हम्म.
अच्छा बेबी.
इंग्लिश भाषा पाहिजे, इंग्लिश.